पुढची बातमी पाहूयात. जेव्हा पंचाहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावं असा असतो. पंचाहत्तरी नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असा संघ कार्याचा वस्तुपाठ मोरोपंत पिंगळेंनी घालून दिला होता. याची आठवण सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी काढली आहे. Moropant Pingle architect of Hindu resurgence या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात मोहन भागवतांनी ही आठवण सांगितली आहे. मोहन भागवतांनी केलेल्या या वक्तव्यानं चर्चांना मात्र आता उधाण आलंय.
त्यांचे शब्द आहेत बरं, म्हणून उच्चारतो मी. मैं जब मर जाऊंगा तब भी पहले लोग पत्थर मार के देखेंगे कि सचमुच मर गया. मग ते असं म्हणाले, 75 वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. 75 वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हटो, हमको करने दो. म्हणजे त्यांच्या गौरवाकरता, गौरवाचा भाव मनात घेऊन हे सगळं होतं, त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये ह्याची ते स्वतःच काळजी घ्यायचे आणि असा विनोदाचा सुरा चालवून तो चिकटणारा गौरव सगळा सोलून बाहेर टाकायचे.